भाजप महिला पदाधिकारी श्वेता पाटील यांच्या चौकशीत उघड झाले धक्कादायक प्रकरण. 34 वर्षीय इसमावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. काशीमीरामधील पेणकरपाडा परिसरात एका 34 वर्षीय इसमाला एका महिलेने मारहाण करतानाचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर जोरदार व्हायरल होतोय. ही मारहाण करणारी महिला भाजपाची पदाधिकारी असल्याचं समोर आलंय. माहिती मिळाल्यानुसार संबंधित इसमाने 14 वर्षीय नाबालिक मुलीशी स्नॅपचॅटच्या माध्यमातून जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. त्या मुलीने वारंवार त्याला नकार दिल्यानंतरही तो सतत तिला संदेश पाठवत होता. शेवटी त्रास सहन न झाल्याने पीडित मुलीने संपूर्ण प्रकार आपल्या वडिलांना सांगितलाय. या प्रकरणात भाजप महिला पदाधिकारी श्वेता पाटील यांनी स्वतः चौकशी करण्यासाठी घटनास्थळी भेट दिली. चौकशीत असे समोर आले की आरोपी इस्माने मुलीचा मोबाईल चोरीने हाताळून तिच्या स्नॅपचॅट अकाउंटवरून स्वतःला रिक्वेस्ट पाठवून तिच्याशी संवाद सुरू करण्याचा प्रयत्न केला. प्रकरण गंभीर असल्याचं लक्षात घेऊन काशीमीरा पोलीस ठाण्यात आरोपी इस्माविरुद्ध पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे या प्रकरणाची समाज माध्यमांवर मोठी चर्चा सुरू असून नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय.
नमस्कार, मी श्वेता निलेश पाटील, पेणकरपाडा मीरा रोड इथे समाजसेवक म्हणून काम करते. रिसेंटली आता एक मुद्दा आला आहे समोर की मला सकाळपासून वारंवार सगळ्या न्यूज रिपोर्टर्सचे कॉल येतात की 16 गेल्या दिवाळीच्या आधी 16 ऑक्टोबरच्या आसपास काहीतरी एक इन्सिडेंट घडला, तो नक्की काय होता, तर त्याच्यावरती तुमचं एग्रेशन एवढं होतं, तर त्या एग्रेशनचं कारण काय, रिझन काय, असं मला विचारलं गेलं. तर एग्रेशनचं कारण असं होतं की जेव्हा माझ्यापर्यंत तो मॅटर आला तेव्हा मी तिथे उपस्थित नव्हती, पण मला कॉल आला की असा असा काही मुलांनी मुलीची छेड काढली, ती मुलगी 14-15 वर्षाची आहे, माझा स्टाफ मेंबर आहे, त्यांनीच मला फोन केला. तर मी सांगितलं तुम्ही तिकडे पोचा आणि माझे हस्बंड आहेत निलेश पाटील, त्यांना कॉल करा तुम्ही, ते तुम्हाला हेल्प करतील काय असेल तर. तर ते माझे हस्बंड तिथे पोचले आणि पोचल्यावरती त्यांनी तो मॅटर सावरला, सांभाळून घेतला, पोलिसांना कॉल केला. पण पोलीस पोचायच्या आधी मी तिथे म्हणजे माझी मीटिंग आटपली आणि पोलीस पोचायच्या आधीच मला वाटतं मी तिकडे त्या इन्सिडेंटपर्यंत पोचली आणि मी त्यांना विचारलं की बाबा सॉल्व्ह झाला का मॅटर, तर ते बोलले की नाही, अजून पब्लिक आहे जमा इथे. तर मी तिथे पोचले आणि तिथे मी नक्की काय तो मॅटर जाणून घ्यायचा प्रयत्न केला. तेव्हा मला समजलं की तो मुलगा, त्यांनी जो माणूस होता तो जवळजवळ मला वाटतं 35 एक वर्षाचा माणूस होता आणि त्या माणसानी त्या मुलीला, ती दूध घ्यायला आलेली त्याच्या शॉपवरती, तिला डायव्हर्ट करून तिच्याकडून फोन घेतला आणि त्यांनी स्नॅपचॅटचा QR code तिच्या नकळत स्कॅन करून घेतला. आणि जेव्हा ती घरी पोहोचली तेव्हा ह्याचे मेसेजेस तिला यायला चालू झाले आणि तो तिला मेसेजमध्ये वारंवार ती त्याला अंकल म्हणते, अंकल आपको ये कहाँ से मिला, आपने मतलब आप मेसेजेस कर रहे हो, आपको कहाँ से आयडी मिला वगैरे. तर तो तिला वारंवार सांगतोय की मला अंकल नको म्हणूस, मी I am just 17, असा त्याचा काहीतरी टोन होता, मेसेजेस होते. आणि ते झालंच. आणि नंतर मग ती बोला की ठीक है, मैं आपको अंकल नहीं फिर भैया बोलती हूँ, आप मुझसे बडे उमर में. तो बोलते भैया भी मत बोलो वगैरे, असं काय त्याचं काय सीन झालेलं, म्हणजे मला नीट नक्की माहिती नाही, पण तिचे वडील जेव्हा ते मेसेजेस मला ऐकवत होते तेव्हा मला एक थोडंसं झलक आठवते. नंतर मग ती वाटतं ते त्याला ती पोरगी उत्तराखंडची होती आणि त्याला तिच्या फेसिंगवरून समजलं, तर त्यांनी तिला विचारलं की आप वो नॉर्थ साइड से हो क्या, उत्तराखंड वगैरे यहाँ से हो क्या आप? तर ती म्हणाली हां, मी तिकडचीच आहे. तर ह्यानी तिला म्हटलं की ठीक है, बोलते आप अभी फेब में हम लोग जा रहे हैं घूमने के लिए, तो आप हमको गाइड करना, ठंड के मौसम में रहेगा वहाँ पे, तो आपको वहाँ पे क्या करना है क्या नहीं है, ऐसा कहाँ घूमना है वगैरह असं. तर ती नॉर्मली म्हणाली की ठीक है अंकल, मुझे नहीं मालूम, पर मैं मेरे पापा को बोल दूंगी, आप मेरे पापा से हेल्प लेना, पापा आपको हेल्प कर देंगे. तर ह्यांनी म्हणाला की हा म्हटला की पप्पा को हमारे बीच में मत लेके आइए, ये जो भी है हमारे बीच की बात है, पप्पा को कौन बीच में लाता है. तर इन शॉर्ट मला जे मेसेजेस वाटले ते थोडे मला चुकीचे वाटले, कारण की तिचं वय मुलीचं खूप कमी होतं आणि हा मोठा आहे. हा इनडायरेक्टली मला असं वाटत होतं की तिला प्रोवोक करायचा किंवा तिला थोडा बोलते ना की त्या वेगळ्याच टोनमध्ये ती अशी बोलत होता की लव्ह जिहादचा मॅटर असं प्रॉपर आपण नाही म्हणता येणार या गोष्टीला, पण माईट बी पुढे जाऊन आपण जर त्याला थांबवलं नसतं, आता आपल्याला ही गोष्ट कळाली नसती, तर तो होण्याची शक्यता होती, असू शकली असती. आपण त्याला नाकारता येत नाही त्या गोष्टीला, कारण की तो मुलगा तिला, तो माणूस जो होता तो वारंवार तिला असा पद्धतीने बोलत होता की ती त्याच्या ह्याच्यामध्ये अटकली पाहिजे. आणि थँकफुली त्या मुलीनी आवाज उचलून वडिलांना सांगितलं की पप्पा देखो ऐसा ऐसा मेसेजेस मेरे को आ रहा है, किंवा म्हणजे जे काय ते फोन दाखवला तिचा, आणि तिच्या वडिलांनी तो स्टँड घेतला आणि आवाज उचलून तिथपर्यंत पोहोचू शकले. तर मला असं वाटतं की ही जी अवेअरनेस आहे ती प्रत्येकामध्ये असायला हवी, की त्या टायमाला स्टँड घेणं भरपूर गरजेचं होतं, जे तिच्या वडिलांनी केलं. आणि हा मॅटर जवळजवळ दिवाळीच्या आधीचा आहे, 16 ऑक्टोबरचा काहीतरी आहे हा मॅटर. तर आम्ही नंतर त्याच्यानंतर त्या माणसाला बजरंग दलच्या मार्फत, आमचे तिकडचे बजरंग दलचे माणसं आहेत राकेश कोटेंजी आणि कमलेश भास्कर, त्यांनी हा पुढाकार घेऊन त्यांनी मग थोडासा आम्ही पोलिसांना बोलून वगैरे त्यांना त्या माणसाला पोलिसांच्या हवाले केलं. आणि ते केल्यानंतर त्याला आम्ही त्याच्यावरती वाटतं तर पोस्कोची धारा वगैरे कसली त्याच्यावरती पोस्को वगैरे लावलेला आहे आता सध्या. आणि माझ्या माहितीमध्ये तो सध्या अटकच आहे. सकाळी मी त्यांच्या वडिलांना विचारलं तर सकाळी ते बोलले की ते आज मला बोलले, आज पण ते मला म्हणाले की ते अटकच आहे तो अजूनपर्यंत. तर मेन म्हणजे ही अवेअरनेस असणं गरजेचं आहे. माझा अग्रेसिव्हनेस त्या टायमाला यासाठी निघाला की ती अशाच पद्धतीने तुम्ही म्हणजे मुलींना अटकवता आणि ती मुलगी बोलली देवाच्या कृपेने, नशीब तिने आवाज उचलला. पण अशा बऱ्याच मुली असतात की ज्या स्वतःसाठी बोलू शकत नाही किंवा आईवडिलांना घाबरून किंवा समाजाला घाबरून शांत बसतात. तर माझा तोच मोटिव्ह होता की मुलींना एक हिंमत भेटायला हवी या गोष्टींनी आणि मुलींनी खरंच आपल्या खऱ्या अर्थाने आवाज उचलून या गोष्टीसाठी स्टँड घ्यायला हवा.
प्रकरण त्याच्यामध्ये असं आहे, एक 14 वर्षाची मुली, त्याला एका मुसलमान मुलांनी थांबवला आणि त्याचा मोबाईल घेतला, त्याचा स्नॅपचॅटचा स्कॅनर घेतला आणि नंतर त्याला मेसेज पाठवतो नेहमी की मला तुला भेटायचं आहे, तर तू कुठल्या गावाची आहे, उत्तराखंडची आहे, तर मी जाणार आहे तिकडे, माझ्यासोबत चालणार का, आणि मी तिकडे गेलं तर मला तिकडे मार्गदर्शन कर, कुठे फिरायचं आहे. तर ती मुलींनी सांगितलं 14 वर्षाची, माझे आईवडिलांना विचार, ते तुला मार्गदर्शन करणार. तो बोलतो नाही, आईवडिलांना सांगू नको की मी तुझ्या संपर्कात आहे. नंतर प्रेमाचा जाल टाकतो त्याच्यावर. नंतर ती मुलींनी जेव्हा विरोध केला तर धमकी देतो त्याला आणि त्याला सांगतो की मी 17 वर्षाचा आहे. तो माणसाचा वय 34 इयर्सचा होता, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, तो आता अरेस्टेड आहे. तर हे मीरा भाईंदरमध्ये परत परत हे विषय चालू आहे की पर्पजली लव जिहादचा मुद्दा काढण्यात आला आहे आणि पूर्ण मीरा भाईंदरमध्ये काशीमिरा असो, पेनकरपाडा असो, उत्तन दर्गाजवळ असो, तिथले कुठे हिंदू मुलगी दिसली तर त्याच्यावर ते प्रयत्न करतात की कसा यांना पटवायचा, कसा नंबर घ्यायचा, कसा फेसबुक नंबर घ्यायचा, कसा इंस्टाग्राम घ्यायचा आणि त्याचा पाठी लागायचा. स्कूलपाडामध्ये एका 13 वर्षाची मुलीला एका काय चांद नवाब काय नाव होतं त्यांनी थांबवलं आणि सांगितलं मला I love you बोलून जा, पहिला चीज. दुसरा त्यांनी विरोध केला, त्यांनी आईबाबाला सांगितलं, त्यांचा पूर्ण परिवार समाज आला आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केला. नंतर याचा 8 दिवसानंतर त्या मुस्लिम लोकांनी अजून बाहेरच्या लोकांना बोलवून 15 नंबर बस स्टॉप, 22 नंबर बस स्टॉपवरून लोकांना बोलवून 50-60ची संख्यामध्ये सकाळी 6 वाजता, 7 वाजता, 6 वाजता कुल्हाडी, कोयता, भाले घेऊन त्या परिवारावर हल्ला केला. आणि मला कौतुक वाटतो किती इकडे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे, ते दाखवतात की ते मुलीची चुकी होती, त्या परिवाराची चूक होती. तर हे कुठे म्हणजे हे सोशल मीडियाचे जे लोक आहे ना, याला म्हणतात अर्बन नक्सलाइट्स. हे लोक दुसरा का दाखवतात की रिक्षावाल्यावर अन्याय झाला. अरे एका मुलीवर तुम्ही अशा छेडखानी करतात आणि सांगतात रिक्षावाल्यावर अन्याय झाला. तर हे परत परत चालू आहे. नरेंद्र मेहता साहेबांवर आरोप करतात ते लोक, विरोधी पक्ष आरोप करतोय, काँग्रेस आरोप करतोय की नरेंद्र मेहता दंगा करतोय, नरेंद्र मेहतांनी हे केला. मला एक सांगा, नरेंद्र मेहतांनी चुनावच्या वेळी सांगितला होता बटेंगे तो कटेंगे. योगीजी आले होते, त्यांनी सरनाईकचा पण हात पकडला होता, मेहता साहेबांचा पण हात पकडला होता की बटेंगे तो कटेंगे. जेव्हाही देशासाठी धर्मासाठी काही प्रॉब्लेम आली तर नरेंद्र मेहता तिकडे जाणार, आमचा युवा मोर्चा तिकडे जाणार आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी शक्तीने त्यांचा पाठी उभा राहणार.